मित्रांनो, बिग बॉस मराठीचा कंटेस्टंट सूरज चव्हाणने भीष्म प्रतिज्ञा केलेली आहे की मीच बिग बॉस मराठीची ट्रॉफी घेऊन जाणार आहे आणि सगळे हे कंटेस्टंट बघत राहणार आहेत. मला सगळे लहान लहान सांगतायत ना, आता हा लहान बिग बॉसच्या घरामध्ये काय करेल ते पहा. मीच अगदी शेवटी बिग बॉसच्या घरामध्ये आलो होतो आणि मीच शेवटचा कंटेस्टंट असेल तो बिग बॉसच्या घराबाहेर पडेल. काय कॉन्फिडन्स आहे सूरज तुझा, जबरदस्त. ट्रॉफी जिंकल्यानंतर मी पहिल्यांदा थेट खंडोबाच्या देवळात जाणार, तिथे माझ्या वडील बसतात, माझे तिथे वडील आहेत माझे, माझी आई आहे, त्यांचं पहिल्यांदा मी दर्शन घेणार आहे. त्या खंडोबाच्या पायाशी मी ही ट्रॉफी ठेवणार आहे. जबरदस्त कॉन्फिडन्स. मला हे सगळे छोटे छोटे समजतायत ना सगळे, हा छोटा आज बिग बॉसच्या घरामध्ये काय राडा घालेल ना तुम्ही सगळे पहा. इथे अभिजित सावंत सुद्धा आहे. अभिजित सावंत सांगतो की आम्हाला खरंच आनंद मिळेल जर तू ही बिग बॉसची ट्रॉफी जिंकलीस तर. बघा, एक तळागाळातला माणूस, मातीतला माणूस बिग बॉसच्या घरामध्ये येतो, ज्याला साधं चांगलं बोलताही येत नाही, तो आज कॉन्फिडन्सली सांगताना दिसतोय की मी बिग बॉसची ट्रॉफी जिंकणार आहे आणि या सगळ्यांच्या नाकावर टिचून ही बिग बॉसची ट्रॉफी मी जिंकेन. काय वाटतं मित्रांनो तुम्हाला, सुरज चव्हाण हा बिग बॉस मराठी सीझन पाचची ट्रॉफी जिंकेल का? हे कमेंट्स करून नक्की सांगा. आत्ता तरी सूरजचा कॉन्फिडन्स होता ना तो अगदी हाय लेवलचा होता आणि आज आपल्याला सूरजचा जबरदस्त गेम पाहायला मिळणार आहे, कारण तो सांगत होता ना आज या सगळ्यांना मी नडणार आहे, भिडणार आहे. तर बघूया सूरज आज काय कमाल करतो. काय वाटतं तुम्हाला, सूरज खरंच बिग बॉसची ट्रॉफी जिंकेल का? हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.